व्हिडिओत दिसणारे आजोबा पहा, पुढे त्यांच्यासोबत जे घडलं त्यांना शेजारील लोकही हादरले. असं काही घडेल याचा विचारही कोणाच्या ध्यानीमनी नव्हता. सीसीटीव्हीमध्ये कैद झालेल्या या व्हिडिओमध्ये वृद्ध व्यक्ती बराच वेळ वरती एका कोपऱ्यात काहीतरी बघत होते असं दिसतंय. काही वेळातच ते कोसळले. सीसीटीव्ही फुटेजवरील वेळेनुसार सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी या वृद्धानं शेवटचा श्वास घेतला. ही घटना ज्या मंदिरात घडली त्याचे नेमके ठिकाण अद्याप समजू शकलेलं नाही. हा प्रकार घडला तेव्हा मंदिरात इतर भाविकही उपस्थित होते. सुरुवातीला हे वृद्ध मंदिरात आले. ते बराच वेळ वरच्या दिशेला कोपऱ्यात काहीतरी बघत होते. नंतर ते भिंतीला टेकून बसले. तेव्हाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. यावेळी मंदिरात इतरही भाविक होते. त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागला. त्याचवेळी जवळ असलेल्या एका भाविकानं त्यांच्याकडे धाव घेतली आणि त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. ही घटना मागच्या शुक्रवारी घडली आहे. या दुर्दैवी मृत्यूनं हळहळ व्यक्त होतीये. व्हायरल झालेला हा सीसीटीव्ही व्हिडिओ सर्वप्रथम वनराज जालू नावाच्या इंस्टाग्राम खात्यावरून शेअर झाला होता. या व्हिडिओला आतापर्यंत 4.6 मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत.